Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आयजीएमचे डॉ.सुरज पाटील कार्यमुक्त, आमदार राहुल आवाडेंच्या तक्रारीनंतर जलद कारवाई. रुकडी, तालुका हातकणंगले येथील दहा वर्षीय मुलीच्या उपचारांमध्ये हलगर्जीपणा आणि खाजगी रुग्णालयात पाठवण्याच्या प्रकारामुळे इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉ.सुरज पाटील यांना कार्यमुक्त करण्यात आले आहे. मुलगी पडल्यामुळे हात फ्रॅक्चर झाल्याने तिच्या आईने उपचारासाठी रुग्णालयात आणले असता डॉ. पाटील यांनी शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात आवश्यक सुविधा नसल्याचे सांगत तिला खाजगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. त्यामुळे पीडित कुटुंबाने आमदार राहुल आवाडे यांची भेट घेतली. आमदार आवाडे यांनी रुग्णालयात जाऊन डॉ. पाटील यांची कानउघाडणी केली व परवाना रद्द करण्याचा इशारा दिला. त्यानंतर त्यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे तक्रार केली. या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रुग्णालयात पाहणी केली. यावेळी रुग्णालयातील विविध अधिकारी व डॉक्टर उपस्थित होते. तात्काळ चौकशीनंतर डॉ. सुरज पाटील यांना कार्यमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.